मला तुम्ही सांगा, जत शहर सुरक्षित करायचंय की नाही? जत शहरामध्ये आज आपली सगळे या ठिकाणी लोक ज्या या ठिकाणी निर्भयपणे वागतात तसं निर्भयचं वातावरण ठेवायचं की नाही? का जत शहर आपलं गुंडांच्या ताब्यात द्यायचंय हे तुम्ही ठरवलं पाहिजे. आणि म्हणून गुंडांपासून शहर आपलं संरक्षित करायचं असेल तर congress पक्षाशिवाय पर्याय नाही, हे ठामपणे या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. जो जोश आणि उत्साह, जी उपस्थिती या जत तालुक शहरातील तुम्ही सगळ्या माता भगिनींनी आज दाखवलेली आहे, एवढी आमच्या महिलांची गर्दी महाराष्ट्रात कुठेही मी पाहिली नाही, एवढं आज या ठिकाणी मी आवर्जून सांगतो. आणि सुजय नाना, तुमचं आणि आपल्या जतच्या congress पक्षांचा उमेदवारांचं खरं भाग्य आहे की ज्या एवढ्या मोठ्या संख्येने आज तुम्हाला आशीर्वाद देण्याकरता उपस्थित राहतात, म्हणजे शंभर टक्के एका स्त्रीचा आशीर्वाद हा विजयाचा आशीर्वाद एवढा निश्चितपणे प्रत्येक congress पक्षाचा कार्यकर्ता हा समाजामध्ये वावरत असताना या विचाराने या ठिकाणी वावरत असतो. आज त्या विचाराने सुजय नाना शिंदे आणि आमचे जतचे congress पक्षाचे सर्व वॉर्डातले उमेदवार तुमच्या सेवेसाठी उभे आहेत. मला माहिती आहे काही लोक येतील आणि म्हणतील आम्ही राज्यात आमची सत्ता आहे, देशात आमची सत्ता आहे आणि आम्हाला या ठिकाणी काम करण्याची संधी द्या. मला एवढं म्हणायचंय की काम करण्याला पैसे लागत नाही, लोकांची सेवा करायला दानत महत्वाची असते आणि ती दानत congress पक्षाच्या आमच्या उमेदवारांमध्ये लोकांची सेवा करायला एक मनामध्ये जिद्द असावी लागते, ती जिद्द आमच्या congress पक्षाच्या या सगळ्या उमेदवारांमध्ये. आज पन्नास टक्के महिला आरक्षण जे congress पक्षाच्या उमेदवारांमध्ये जे तुम्हाला पाहायला मिळतं, विरोधी पक्षाच्या उमेदवारांमध्ये सुद्धा पन्नास टक्के ज्या महिला तुम्हाला पाहायला मिळतात. लक्षात ठेवा की ह्या पन्नास टक्के महिला आज नगरपालिका, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, महानगरपालिकेमध्ये बसण्याचा निर्णय जो घेतला तो congress पक्षाने घेतला होता. म्हणून आमच्या भगिनी या ठिकाणी आज तुमचं प्रतिनिधित्व अशा संस्थांमध्ये करतायत. जत शहराला लागेल ती ताकद आम्ही देऊ, कुठलाही निधी आम्ही कमी पडून देणार नाही. राज्य शासनाकडनं निधून खे-, खे-, खेचून आणण्याची ताकद तुमच्यामुळे आम्हाला मिळालेली आहे आणि ह्या निधी निश्चितपणे या जत शहराच्या विकासासाठी सातत्याने हे काम आम्ही करत राहू. जत शहरातील या प्रभागात या परिसरातील सर्व नागरिक, वडीलधारी मंडळी, मोठ्या संख्येनं उपस्थित असणाऱ्या आमच्या माता भगिनी, सर्व तरुण कार्यकर्ते, बंधू भगिनींनो, मी गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्रातील आणि sangli जिल्ह्यातील अनेक नगरपालिकेच्या प्रचारासाठी एक महाराष्ट्राचा congress पक्षाचा स्टार प्रचारक म्हणून जात आहे. परंतु आज जत शहरामध्ये आल्यानंतर जो जोश आणि उत्साह, जी उपस्थिती या जत तालुक शहरातील तुम्ही सगळ्या माता भगिनींनी आज दाखवलेली आहे, एवढी आमच्या महिलांची गर्दी महाराष्ट्रात कुठेही मी पाहिली नाही, एवढं आज या ठिकाणी मी आवर्जून सांगतो.
आणि सुजय नाना, तुमचं आणि आपल्या जतच्या congress पक्षांचा उमेदवारांचं खरं भाग्य की ज्या एवढ्या मोठ्या महिला मोठ्या संख्येने आज तुम्हाला आशीर्वाद देण्याकरता उपस्थित राहतात, म्हणजे शंभर टक्के एका स्त्रीचा आशीर्वाद हा विजयाचा आशीर्वाद एवढा निश्चितपणे. आणि म्हणून तुम्हा सगळ्या आमच्या माता भगिनींचं मी मनापासून आभार मानतो की आमचे सगळे तरुण उमेदवार जे जतच्या सेवेसाठी आपल्या जतची नगरपालिकाची निवडणूक लढत आहेत, जतचं शहर आपलं आणखी विकसित करण्याकरता ही जतची नगरपालिका ही निवडणूक लढवत आहेत. जे जतचं शहरातील आपल्या गोरगरिबांचे, ज्येष्ठांचे, माता भगिनींचे, तरुणांचे प्रश्न हे सोडवण्याकरता ही जे आमचे उमेदवार congress पक्षाच्या हातात उभे आहेत, आज या सगळ्यांना आशीर्वाद देण्याकरता तुम्ही इथे आलेला आहात. मी तुमच्या सर्वांचे मनापासून आभार मानेन, कारण ही निवडणूक आज अत्यंत आता महत्वाच्या टप्प्यात आलेली आहे. शेवटचे काही दिवस राहिलेले. गेल्या काही दिवसांपासून सातत्याने या निवडणुकीमध्ये जतचे माजी आमदार आदरणीय विक्रमदादा सावंत यांच्या नेतृत्वाखाली असेल, आदरणीय ज्येष्ठ नेते सन्माननीय जमदाडे साहेब असतील, या सगळ्या लोकांनी एक मूठ बांधली जतच्या विकासासाठी. आज या जतमधील गल्ली बोळातले लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी एक मूठ बांधली, एक इथं चांगले नगराध्यक्ष, चांगले उमेदवारांची एक मूठ बांधली आणि आज हे congress पक्षाचा पॅनल या स्थिती आपल्या सर्वांच्या समोर उभं केलं. अनेकांना प्रश्न होता की जत नगराध्यक्ष पदासाठी कोण congress पक्षाचा उमेदवार असेल, परंतु ज्यावेळेस आम्ही सगळे, मी असेल, विक्रमदादा असतील, विशालजी असतील, आम्ही सगळे एकत्रित बसलो तर विक्रमदादांनी मोठ्या मनाने सांगितलं की आपल्याला सुजय नानांना या ठिकाणी जतच्या नगर अध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी उभं केलं पाहिजे, कारण या कुटुंबाला एक या जत शहराच्या सेवेचा एक अत्यंत चांगला वारसा लाभलेला आहे. आज सुजय शिंदे आज एक तरुण कार्यकर्ते म्हणून या जतच्या शहराच्या राजकारणात गेल्या अनेक वर्षांपासून सक्रिय आहेत. त्यांचे वडील स्वर्गीय अशोकरावजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या संस्कारातून लहानाचे मोठे या ठिकाणी ते झालेले. सातत्याने जतमध्ये काय प्रश्न असतील त्या लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांची तळमळ असते. आज या भूमिकेतून या ठिकाणी congress पक्ष, ज्या congress पक्षाने छत्रपती शिवराय, फुले शाहू आंबेडकरांचे, अहिल्यादेवी होळकरांचे विचार या जत तालुक्यामध्ये प्रत्यक्षपणे रुजू केले, प्रत्येक congress पक्षाचा कार्यकर्ता हा समाजामध्ये वावरत असताना या विचाराने या ठिकाणी वावरत असतो. आज त्या विचाराने सुजय नाना शिंदे आणि आमचे जतचे congress पक्षाचे सर्व वॉर्डातले उमेदवार तुमच्या सेवेसाठी उभे आहेत. मला आपल्या सर्वांना सांगायचंय की जत तालुका हा दुष्काळी तालुका असं पूर्वीपासून सगळे म्हणत होते, ऐकत होते, परंतु आता जत तालुका दुष्काळ दुष्काळी दुष्काळग्रस्त राहिलेला नाहीये. काही परिसराला अजूनही या ठिकाणी पाण्याची टंचाई आहे हे मी मानतो.
ती पाण्याची टंचाई दूर करण्याकरता सातत्याने विक्रमदादांनी गेले दहा पंधरा वर्षापासून तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, तुमच्या सर्वांच्या साथीने संघर्ष केला. आज या ठिकाणी जत मधल्या अनेक परिसराला शेतीला पाणी जरी मिळालेलं असलं तरी आपलं जत शहर जे जवळजवळ चाळीस पन्नास हजार लोकसंख्येचं शहर झालेलं आहे, या संपूर्ण परिसरातलं आज संपूर्ण तालुक्यातलं एक नवं आकर्षण झालेलं आहे. जतमध्ये आज डॉक्टर असतील, वकील असतील, आज आमचे शेतकरी असतील, गोरगरीब असतील, सर्व जाती धर्मातील लोक असतील, आज जतमध्ये येऊन राहतात आणि जतमध्ये चांगल्या सुखसोयी आणि सुविधा उपलब्ध करण्याची आवश्यकता आहे. मला माहिती आहे काही लोक येतील आणि म्हणतील आम्ही राज्यात आमची सत्ता आहे, देशात आमची सत्ता आहे आणि आम्हाला या ठिकाणी काम करण्याची संधी द्या. मला एवढं म्हणायचंय की काम करण्याला पैसे लागत नाही, लोकांची सेवा करायला दानत महत्वाची असते आणि ती दानत congress पक्षाच्या आमच्या उमेदवारांमध्ये लोकांची सेवा करायला एक मनामध्ये जिद्द असावी लागते, ती जिद्द आमच्या congress पक्षाच्या या सगळ्या उमेदवारांमध्ये. आणि व आमच्या भगिनी या ठिकाणी त्यांचं मनोगत ऐकलं, सर्व उमेदवारांचं मी मनोगत ऐकलं, त्यांच्यामध्ये मला मनापासून एक तळमळ पाहायला मिळाली. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की जत शहर हे चांगलं शहर आपल्याला बनवायचं असेल तर येणाऱ्या काळामध्ये प्रथम पहिलं म्हणजे आपल्या सर्वांचे प्रश्न समजून घेणारा आपल्याला नगरसेवक तिथं हवे, आपल्या सुखदुःखात सहभागी होणारा नगरसेवक आपल्याला तिथं हवा, ज्याला आपल्याला अडचणी समजून येतात आणि त्या या ठिकाणी तो प्रत्यक्षपणे ते सोडवण्यासाठी धडपड करू शकतो, असा नगरसेवक आणि नगराध्यक्ष आपल्याला तिथं हवाय. आणि म्हणून आपल्या सर्वांना नम्रपणे विनंती करायची की या जत शहरामध्ये, जत शहराच्या विकासामध्ये आता स्त्रियांचा आणि महिलांचा सहभाग अत्यंत महत्वाचा आहे. आज पन्नास टक्के महिला आरक्षण जे congress पक्षाच्या उमेदवारांमध्ये जे तुम्हाला पाहायला मिळतं, विरोधी पक्षाच्या उमेदवारांमध्ये सुद्धा पन्नास टक्के ज्या महिला तुम्हाला पाहायला मिळतात. लक्षात ठेवा की ह्या पन्नास टक्के महिला आज नगरपालिका, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, महानगरपालिकेमध्ये बसण्याचा निर्णय जो घेतला तो congress पक्षाने घेतला होता. म्हणून आमच्या भगिनी या ठिकाणी आज तुमचं प्रतिनिधित्व अशा संस्थांमध्ये करतायत. आज या सगळ्या भगिनींना आशीर्वाद देण्याची गरज आहे. तुम्ही आशीर्वाद द्या, तुम्ही साथ द्या. मी खात्री देतो की विशालजी पाटील खासदार असेल, मी असेल, या जत तालुक्यात नेहमीच आमच्या सगळ्यांचं कौटुंबिक संबंध राहिलेले, या मातीशी आमचं जिव्हाळ्याचं आणि रक्ताचं नातं राहिलेलं आहे. या सगळ्या गोष्टींकरता सुजय नानांना आणि त्यांच्या सर्व नगरसेवकांना जत शहराला लागेल ती ताकद आम्ही देऊ. कुठलाही निधी आम्ही कमी पडून देणार नाही. राज्य शासनाकडनं निधून खे-, खे-, खेचून आणण्याची ताकद तुमच्यामुळे आम्हाला मिळालेली आहे आणि ह्या निधी निश्चितपणे या जत शहराच्या विकासासाठी सातत्याने हे काम आम्ही करत राहू.
आणि म्हणून जास्त लांबलचक भाषण करणार नाही. तुमच्या सगळ्या भगिनींना आज मला विनंती आहे की सगळे तुमच्या लहान लहान कुटुंबातल्या लहान मुलांच्या वयासारखे, धाकट्या भावाच्या वयासारखे, कुणाच्या या ठिकाणी कुटुंबातल्या सदस्यांसारखे या सगळ्यांच्या पाठीशी उभं राहण्याची आवश्यकता आहे. पुढचे कुणी काय बोलतील, आज काही पुढचे विरोधक पक्षातले कोण गुंडगिरीची पार्श्वभूमी करतं, कोण अरेरावीची भाषण करतं. मला तुम्ही सांगा, जत शहर सुरक्षित करायचंय की नाही? जत शहरामध्ये आज आपली सगळे या ठिकाणी लोक ज्या या ठिकाणी निर्भयपणे वागतात तसं निर्भयचं वातावरण ठेवायचं की नाही? का जत शहर आपलं गुंडांच्या ताब्यात द्यायचंय हे तुम्ही ठरवलं पाहिजे. आणि म्हणून गुंडांपासून शहर आपलं संरक्षित करायचं असेल तर congress पक्षाशिवाय पर्याय नाही, हे ठामपणे या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. आणि म्हणून ही चुकीची प्रवृत्ती आता आपल्याला जत शहरामध्ये नको आहे. आणि म्हणून जत शहरामध्ये आपण लोकसभेला मताधिक्य दिलं, विधानसभेला या ठिकाणी जवळजवळ बरोबरी होता. जत नेहमी आज सेक्युलर विचारधाराचा जत शहर राहिलेलं आहे. कुठल्याही जातीवादी शक्तींना या ठिकाणी थारा द्यायचं नाही. इथं सगळे जाती धर्मातले लोक गुन्हा गोविंदाने राहतात आणि तसंच वातावरण पुढच्या काळात आपल्याला ठेवायचंय. आणि म्हणून या सगळ्या उमेदवारांना आपण ताकद द्या, आशीर्वाद द्या आणि येणाऱ्या दोन तारखेला हाताच्या पंजासमोरचं बटन दाबून या सगळ्या उमेदवारांना प्रचंड मताधिक्य निवडून द्या. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद दादा.